काय अण्णा, आमचं काय सांगा, आम्ही तर पैसे त्यांच्या हातात दिले.
त्यांनी तुमच्याकडे दिले.
आता यांचं असं म्हणणं आहे सगळ्यांचं. बघा आता काय ते मारल्यामुळं का ते ते त्यांनी फोन उचलायला तयार नाही. आणि आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो, आम्ही आणलो.
मला काय म्हणायचं, ठीक आहे ना, तुम्ही म्हणतात ना. त्याला समोर तरी आणा, मी 80 लाख रुपये देतो तुम्हाला.
अण्णा, त्याने आता येणार नाहीत समोर, कारण का तुम्ही त्यांनी पहिलेच यायला भेट होते 2 दिवस.
मग आता मग ह्याच्यात घेणं देण्याचं आमचं कशाला खापर वाजवायला लावणार?
नाही अण्णा, आम्ही कशाला वाजवू, मी लहान माणूस आहे.
अहो, विषय तसा नाही हो, पण हे जे होतंय ते तुम्हाला वाटत नाही का चुकीचं आहे?
नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, मी तर काय करणार? त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल, पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू.
नाही, मी काय म्हणतो तुम्हाला,
दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता.
मी काय म्हणतो दादा, तुम्ही पैसे कोणाच्या हातात दिले?
नाही, आम्ही मेजरचं दिले, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरचे पैसे दिले.
आणि हे काय पाटील साहेबाकडे जाऊन काय सांगणार नाही?
हा, बरोबर आहे का ना?
हा, मग ह्याच्यात आमचा काय रोल आहे?
नाही, पण तुम्ही 141 दिलेत आधी आणि तुमच्या पीए ने लिस्ट दिलेली आहे.
अहो दादा, कोण पीए माझा?
कांबळे.
कांबळे, कांबळे.
अण्णा.
रोहित कांबळे.
काय करायचं बघा आता अण्णा, काय
अहो, मी म्हणलं ना, ठीक आहे, तुम्हाला 80 लाख रुपये देतो.
हा.
तरी माझ्याकडे नाही, त्या माझ्या गाड्याला चालू द्या, मला त्यांच्याकडून चेकअप बिकअप तरी घेऊ द्या.
पण अण्णा, आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
हे बघा, मी उशिरा त्याला धक्का पण लावत नाही.
हा.
लोकेशन टाका.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघायला बोलू.
येत नाही ते, तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी घेऊन आलो तुम्हाला.
नाही नाही, बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट थांबा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? ह्यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्याला घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती. हां.
मला मला त्यांच्याकडून काहीतरी घेऊ द्या, चेक बिक घेऊ द्या. 80 लाख रुपये दादा कसे म्हणून सोडून द्यायचे सांगा.
बरोबर आहे नाही का की आता काय विषय झाला माहिती आहे का?